फिरायचं. हे बघू शकता, भाऊ काहीतरी दाखवू राहिला आपल्याला.
तर पब्लिक, तुम्हाला जर झोपायचं असेल तर इथं गोदडी आणून तुम्ही बिंदास झोपू शकता.
<laughs>
कृपया करून मी इथं झोपलो होतो एकदा, माया
हो, यांना घ्या, आपले फॅन लोकांना घ्या. फॅन लोक भेटले या मित्रांनो, या आयडीचं नाव सांगून टाका.
आपले फॅन भेटलेले मित्रांनो या ठिकाणी.
बघा फॅन लोकांना. चला Bye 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 bye.
बाय बाय करा.
आपल्या इथे फॅन भेटले होते थोडे.
बघून घ्या
तुम्ही इथं आले असेल तर तुम्ही तुमचे नाव लिहिले असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा, हे नाव कोणाचे कोणाचे.
मित्रांनो, इथं खाली रोड जातोय पण आम्हाला जायचं नाहीये. तर कशी आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज आपण जाणार आहोत भुईकोट किल्ल्यावर, 26 जानेवारी असल्यामुळे. तर शेवटपर्यंत बनून राहा, तुम्हाला किल्ले पण दाखवतो आणि dhamal मस्ती पण करायची या. तर मित्रांनो, आपण आपल्या आता कुणाल भाईसोबत चाललोय अनिकेत भाऊला यायला. त्याच्या घरी आलेलो आहे. बघू त्याचं आवरलंय का नाही, तसंच उठलो आता. बघू शकता मित्रांनो, आपला स्क्वॉड पाठीमागं दोन गाड्या आणि आपली तिसरी गाड्या आपली कुणाल भाऊची. तर हे बघा पब्लिक, 26 जानेवारी असल्यामुळे बघा धिंगाणा, बघा धिंगाणा. मित्रांनो, आर्मी पण आपल्याला बघायला भेटू राहिली. इथं तोफ आहे, हे बघू शकता तुम्ही आपला तिरंगा. तर मित्रांनो, हे बघा आपण आलो किल्ल्यावर. हे पहिलं तुम्हाला तिरंगापासून स्टार्टिंग दाखवतोय, बाकी पब्लिक बघू शकता. आमच्या अनिकेत भाऊंना किल्ला बघूनच असं वाटतंय की आता कधी चढायला कधी उतरायला, आता टेन्शन आलं याला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
ते तिथे बसलेले.
तर बघू शकता आपण कोणाला वरून फेकलं तर लांब लांब पर्यंत आवाज येणार नाही. अशी ही दरी <laughs> दरी
पाणी आहे ना, उडी मारलं तरी काय नाही होत. नाही, येडा घाम एवढं नाही ते.
मरण पाणी चिंदू.
बघू शकतात हा किल्ल्याचा नजारा. आणि या समोर खिडकीमध्ये कोणता वेगळाच नजारा दिसू राहिला आपल्याला. हा खिडकीमध्ये कोणता नजारा चालू आहे मित्रांनो? खिडकीमध्ये नजारा बघा, वेगळाच वेगळाच नजारा दिसतोय. <laughs>
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
हा नजर नका बघू तुम्ही, फक्त किल्ला बघा मित्रांनो.
इथं कसं किल्ला आहे ह्यो आपला.
तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या एक दिवशी. आम्ही तुम्हाला सगळं फिरून आणू.
माझ्या मित्रांनो ही जागा आवडलेली आहे. इथंच राहायचा प्लॅन आहे का इथं झोपायचा प्लॅन आहे त्यांचं कळत नाहीये.
इथे असेल तर आपापल्या घरी देऊन टाक.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अहिल्यादेवी नगरचा किल्ला आहे ह्यो आपला.
बघू शकतो उडी कशी मारतात.
बघू शकता तुम्ही उडी. अरे कोणा भाऊंनी उडी मारलेली आहे. आता अशी, आता अशी.
अरे आमने एका बापाला असं उडी मार, एका बापाला उडी मार, एक बाप मध्ये उडी मार भाई.
अरे बाप.
नहीं तो बाप के मध्ये तुम दोनों चार बाप
आता मारा उडी.
भावांनो,
मार उडी.
किल्ल्याचा पूर्ण पूर्ण फायदा घेत कुणाल भाऊ विचारा पडले आता येऊ तर येऊ कसं.
त्या ठिकाणी हातपाय तंगडे तोडण्याची शक्यता आहे.
हे ॲम्ब्युलन्सला फोन लाव पहिले, उड्या मारच्या आधी.
मार कुणाल, एक मर्द करेगा तो उड़ी मार भाई, मैं भी तेरे साथ उड़ी मारूंगा
इधर से चुनौती मिल रही है.
भाई. एक बाप उड़ी मार,
हा हा, अरे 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 अरे, हळू हळू हळू.
म्युझिक.
सबस्क्राईब करा. ओके, या ठिकाणी आम्ही अर्धा किल्ला फिरून होत आहे.
अर्धा किलो फिरून होत आहे.
चला गुफेत चाललोय भाई लोक.
गुफा तर काय इकडे बघा, वर किल्ले पाहिले आहे.
गुफेत चाललोय.
तिकडे वर जाण्यासाठी जागा आहे.
हा वेगळाच गुफा दाखवू राहिला मित्रांनो.
त्या ठिकाणी काय मित्र बघा इकडे.
चला वरती चला मित्रांनो.
चला वरती जाऊन बघू काय.
सबस्क्राईब सगळं दाखवून द्या एकदा भाई लोकांनो.
काय एकदा खांबा दाखवा आपला.
आपल्याकडे
या ठिकाणी आपण पूर्ण bhuikot killa तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. कसा आवडतो तुम्हाला ब्लॉग मला पण सांगा.
नक्की लाईक सबस्क्राईब करा. चला आता गुप्यात चला, गुप्यात चला.
बघूया आपले सगळे गँग आहे.
या ठिकाणी परत खाली चला, आपण गुफेमध्ये जाऊ आता.
परत खाली चालले आपण.
आता तुम्हाला वरची साईड दाखवली, वरची बाजू.
आता ही बघू शकता तुम्ही, ही खालची बाजू गुफेची. आता आपण ह्याच्या आत जाणार आहोत.
तुम्हाला दिसतंय का नाही नक्की सांगा आम्हाला.
ह्याच्या आता आपण निघलोय, आता आपण चाललोय आता गुप्याच्या आत.
गाईज, तुम्ही म्हणता मास्क म्हणून लावला, ते आमची परंपरा आहे गाईज.
<laughs> पुरी पिता होता ना माझ्या ह्याच्यावर गुफे.
गुफेमध्ये दिसावा नाही गाईज. तुम्हाला दिसतोय का आम्ही?
आता अंधार झालेला आहे
नसन दिसत तर कॉल करा.
<laughs> कॉल कर. तुला अंधार आलेला इथं.
या ठिकाणी, फुल अंधार अंधार झालेला आहे.
गाईज, मोठी बाबा बिटी बाबा दिसायला गाईज बाबा.
हा
या ठिकाणी टॉर्च लावण्यात आलेले.
अरे
गाईज, तुम्हाला काय बघायचं आहे का?
कुणाल भाऊंचा भव्य लाईट शो चालू इथं.
व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांना मित्रांना दाखवा.
शेअर करा आणि त्यांना दाखवा आपल्या नगरची पब्लिक कशी आहे.
शेअर करा, सबस्क्राईब करा गाईज, लाईक करा. कृपया करून लय मेहनत लागते गाईज करायला, कृपया करून लवकर लवकर सबस्क्राईब करा.
आज दाखवू राहिले आपल्याला.
मित्रांनो, तुम्हाला जर खजूर खायचा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला खजूर दाखवतो. या त्या झाडाला खजूर पकले नाही, तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा तुम्हाला खजूर खाण्यात भेटू शकते.
ओ भाई साहब,
कृपया करून कमेंट करा.
बघू शकता मित्रांनो.
ते खजुराचं झाड नाही, ते नारळाचं झाड आहे मित्रांनो.
इथं
त्या ठिकाणी काय तुम्हाला काय आलं असेल तर कमेंट करा. कसं तो झाड कसं.
नाही, गाडी उडी मार लागेल ते पाण्यासाठी.
तर चला परत तर तुम्ही नक्की या या घरात.
आम्ही भाड्याने घर घेतलेलं आहे. 1000 रुपये भाडे भावांनो.
यांनी भाड्याने घर घेतलं यांच्या ह्याच्यासाठी, त्याच्या बायकोसाठी.
भावांनो, घराचं काम चालू आहे. घराचं काम झाल्यावर तुम्ही बघायला नक्की या गाईज.
हे आपले गँग सोबत आपण फिरू राहिलो किल्ला. तर
तुम्ही पण आपल्या मित्रासंग नक्की या एक दिवस.
तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत नक्की या, पूर्ण किल्ला फिरा आणि मग कमेंट करून मला सांगा की कसा वाटला. आम्ही सुद्धा करू राहिलो या bhuikot किल्ल्यावर धमाल. तुम्ही तुमच्या मित्रांना नक्कीच घेऊन या या bhuikot किल्ल्यावर.
आपला एक जण गायब झालेला आहे गाईज.
या ठिकाणी आपण पुढं जायचं तर आपलं एक जण काय झालेलं मित्रांनो, कुठं आहे आता ते बघूया आपण.
गाईज, अजून एक घर बाकी आहे आपलं हे.
अरे अजून एक घर बाकी आहे मित्रांनो, चला आता हे पण बघू. आता हे आमच्या कोणाचं घर आहे बघू शकता तुम्ही.
हे आपला किल्ला नाही, हे आपला किल्ला नाही, पोक्कल आहे सगळं.
बघू शकतात मित्रांनो.
आता हात मारला नाही.
हे बघा, संतोष काय लिहिलंय का नाप्पाय वाटतंय, काय तो विषय.
दगडच खाली आले.
<laughs> विषय इथं सगळ्यांचे नाव लिहिलेले मित्रांनो. संतोष काय नाव XYZ.
कृपया करून आपण कुणी आपल्या किल्ल्यावर नाव नाही लिहावा.
नाही, ह्याच्यामधून एक पण माणसं नाहीये जुनी आहे.
हा, तेच वाटते.
नाही नाही, हे आपल्याच माणसांनी गाड्या केलेली भावांनो, अशा गाड्या करत नका जाऊ कृपया करून.
एकदम जुनी अशी जागा आहे मित्रांनो. बघा, ही किल्ल्यामध्ये, bhuikot किल्ल्यावर हे बघू शकता तुम्ही, एकदम जुनं.
मित्रांनो, कारण पुढच्या वेळेस घर बांधताना आम्हाला दिक्कत येऊ शकते, तुम्ही असे नाव नका टाकत जाऊ काही.
<laughs>
हे स्वयंपाक रूम, किचन.
मित्रांनो, ऐका, हे काका आपल्याला माहिती सांगू राहिले. हे चूल.
ही चूल, याच्यावर स्वयंपाक करीत होते.
ओके, ही ही नाणी
ही न्हाणी आणि हॉल,
हॉलमध्ये झोपायची जागा.
झोपण्याची जागा.
काकांनी अशी एकदम मस्त अशा आपल्याला माहिती सांगितलेली आहे या घराबद्दल. यस मामा, तुम्ही सुद्धा येणार आहे, टेन्शन घेऊ नका.
अरे काका सांगितलं संडास बाथरूम कुठे सांग.
नका.
अरे काका सांगितलं संडास बाथरूम कुठे सांगितलं?
पण तो नाही तिकडे कुठे चाललंय? या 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 या. इथंच आहेत पाय.
बघू शकता इथं गुफा कशा पॅक झालेल्या आहे. यायचा रोड कसा आहे. आता आपल्या इथून पुढे जायचंय.
मित्रांनो, फुल अवघड रोड आहे.
मित्रांनो, आम्ही या शेवटी या ठिकाणी आलेलो आहे. थोडासा ऍडव्हेंचर टाईप असा मुवमेंट होता यो.
बघू शकतात आम्ही इकडे आलोय.
मित्रांनो, हे पण आपलंच घर आहे. काही दिवसांनी बांधकाम चालू होणार आहे मित्रांनो, तुम्ही बघायला नक्की या.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
आकृती मस्तपैकी केलेली या ठिकाणी नावांची. आता मी नाव वाचून सांगणार नाही, नाही ते पण ब्लॉग बघन ते म्हणून माझं नाव का घेतलं. हा, तुम्हाला हे पण कळतं का नाही हे तुम्ही बघा. बघ काय लिहिलेलं आहे. मला उलट दिवस असं पण मला स्पष्ट कळू राहिलं काय आहे. अशा गोष्टी लक्ष देऊ नका. चला पुढे जाऊया. आपले कुणाला व्हायची फाटलेली आहे या ठिकाणी, बघू शकतात तुम्ही.
पोरं बिरं बघून उड्या मारा.
कुणाल भाऊंनी सुद्धा उडी मारलेली आहे.
काय तुम्ही खाली अजून एक घर बाकी आहे आपलं.
आता मी सुद्धा जातो मित्रांनो पुढं.
आमचा अनिकेत भाऊ घाबरलेला आहे.
A few moments later.
मित्रांनो, शेवटी हा किल्ला पूर्ण फिरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही ज्या ठिकाणून स्टार्टिंग केली होती त्या मोठ्या पहिल्या झेंड्यापासून, तो झेंडा बघा या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला दाखवू बघू शकता तुम्ही. ह्या ठिकाणी आपण स्टार्टिंग समोरून स्टार्टिंग केली होती, त्या ठिकाणी आपण गोल फिरून किल्ला पूर्ण वापस त्या जागेवर आलेलो आहोत.
आता आम्ही खाली चाललो.
चला खाली.
ए भाऊ, तिरंगा दाखव आपल्या लोकांना.
आता आम्ही आता बघू शकता तुम्ही तिरंगा.
हॅलो.
आता आपण तुम्हाला दाखव थोडं खालचा नजारा, भेटूया लवकरच.
जाऊ का?
याच भाऊ, आपले मित्रमंडळी परत भेटले.
लाईक करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला मित्रांनो, किल्ला संपून झालेला आहे. आपण खाली चाललो या ठिकाणी.
तर मित्रांनो, किल्ला हा आता संपलेला आहे. आपण चाललो आहोत पुढं. पुढं पण बघण्यासारखं खूप काही आहे, तुम्हाला दाखवतो मी पुढं. शेवटपर्यंत व्हिडिओ सोबत बनून राहा. आता आपण किल्ल्याच्या एक्झॅक्ट समोर आलेलो आहे.
बघू शकतात भावांनो आपला किल्ला. किल्ला तर बघितला, आता तुम्हाला आतलं दाखवतो किल्ल्यात.
बघ, हे गेट आलेलं आहे आपल्याला. आता इथून सरळ पुढं जायचं आपल्याला. त्या खूप भारी पद्धतीने असा हा 26 जानेवारी असा हा दिवस साजरा केला जातो इथं. आणि त्याच दिवशी फक्त हा किल्ला
पाणी
खोलला जातो.
मित्रांनो, तुम्हाला सगळे नाव दाखवतो, सगळे नाव वाचून घेणे.
बघा मित्रांनो.
आज काय बघू राहिले, कोणता कार्यक्रम चालू आहे का म्हणजे? <laughs> होय वा.
थोड़ा
ओ सर, एक बार दिखाओ.
हमारे फैन लोग देखना चाहते हैं सर.
हमारी व्हिडिओ चालू है आपकी.
बघू शकता तुम्ही, जवाहरलाल नेहरूंचे या ठिकाणी फोटो दाखवण्यात आलेले आहेत.
तर गाईज, सर दाखवून नाही राहिले.
इसीलिए तो उसने दिया कि भाई इसके अंदर क्या नेहरू ने क्या किया क्या नहीं किया वो दिया हुआ है.
चला मित्रांनो,
bhuikot किल्ल्यावर या ठिकाणी
गाईज, तुमच्यासाठी सरांनी दाखवलेलं आहे.
धन्यवाद सर दिखायाबद्दल.
जवाहरलाल नेहरूंचे
धन्यवाद सर. चला.
चित्रे किंवा पूर्ण माहिती दाखवण्यात आलेली आहे.
है प्रीत जहाँ की रीत सदा, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. है प्रीत जहाँ की रीत सदा. ओ हो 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 हो.
वा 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 वा.
काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सगळे आपले गँग घेऊन आपण गेलतो पूर्ण bhuikot killa फिरायला. आणि या ठिकाणी तुम्ही पूर्ण बघितलं सिंगिंग बिंगिंग अशा भारी पद्धतीने 26 जानेवारी हा साजरे झालेला आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. Bye bye.
Tata काय.